नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करत आहे. आज आपण तिळगुळ आणि शेंगदाण्याचे छान मऊसूद असे लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
मी एक बाउल भरून मस्त गावरान तीळ घेतलेले आहे आणि एक बाउल चिरलेला मी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण थोडंसं कमी घेतलेलं आहे, तुम्ही सम प्रमाणातसुद्धा घेऊ शकता. चला लाडू करायला सुरुवात करूया. बघा, मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मस्त आता आपण जे तीळ घेतलेले आहे ते तीळ आपण मस्त मंद आचेवर खमंग असे भाजून घेऊया. तीळ जर जास्त प्रमाणात जर भाजले गेले तर आपल्या लाडूची चव बिघडते आणि लाडू हे आपले कडवट होतात. त्यामुळे मंद आचेवर छान तीळ तडतडायला लागले की छान गॅस बंद करायचा आणि तीळ हे काढून घ्यायचे. त्यानंतर आपण शेंगदाण्याच्या लाडूची तयारी करूया. बघा, शेंगदाणे घेतलेले आहे एक वाटी आणि एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाणसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर आपण शेंगदाणे जे घेतलेले आहेत ते सुद्धा आपण खमंग मस्त मंद आचेवर भाजून घेऊया. छान शेंगदाण्याची जी साल आहे ती तडतडली की समजून घ्या छान मस्त आपले खमंग असे शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. बघा, शेंगदाणे छान भाजून झाले आहे. आता आपण ही गरम कढईमध्ये शेंगदाणे आपण ठेवणार आहोत, त्यामुळे शेंगदाणे छान मस्त कुरकुरीत आपले शेंगदाणे तयार होतात. आता आपले जे तीळ आहे ते थंड झालेले आहेत. आपण आता तिळाचे लाडू बनवायला सुरुवात करूया. बघा, अर्धे तीळ घातलेले आहे आणि अर्धा जो गूळ आहे तो सुद्धा मी यामध्ये घालून घेत आहे. गूळ व्यवस्थित यामध्ये बारीक चिरलेलाच घालावा. आता हे आपण पल्स मोडवर फिरून घेऊया. बघा, मस्त छान जाडसर असे रवाड अशी याची छान मी पावडर तयार करून घेतलेली आहे गूळ आणि तिळाची. त्यानंतर दुसरं जे राहिलेलं आहे दुसरी बॅच ती घालूया आणि ती सुद्धा आपण थोडंसं बारीक आपण मिक्सरला फिरून घेऊया. बघा, अशा पद्धतीचं दुसरं फिरून घेतलं आहे. यामुळे आपल्याला लाडूला छान मस्त बाइंडिंग येते, लाडू बांधायला एकदम सोपे जातात. बघा, आता दोन्ही मिश्रण हाताने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कुठे गुळाचा खडा राहिला असेल किंवा गूळ कुठे व्यवस्थित मिक्स झाला नसेल तर अशा पद्धतीने मस्त लाडूचं मिश्रण हाताने एकजीव आपण तयार करून घेऊया. बघा, व्यवस्थित सर्व लाडूचं मिश्रण आपलं तयार करून झालेलं आहे. आपण आता लाडू बांधायला घेऊया. लाडू तुम्ही हव्या त्या आकाराचे तुम्ही बांधू शकता, लहान मोठे तुम्हाला जसे आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता. बघा, मिश्रण आता पूर्ण तयार झालेलं आहे. अगदी साधे आणि सोप्या पद्धतीचे हे लाडू आहे. हे लाडू कोणीही बनवू शकते आणि लहानांपासून मोठे सर्व हे लाडू हे खाऊ शकतात. बघा, आता मस्त असा गोळा तयार होतो. बघा, व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण बघा लाडू बांधून घेऊया. बघा, लगेच कोणतीही आपल्याला मेहनत न घेता लगेच हा लाडू बांधला जातो. बघा, अशाच पद्धतीने बघा आपण संपूर्ण लाडू तयार करून घेऊया.
मस्त खमंग रुचकर असे मस्त आपले लाडू तयार होतात. बघा अशाच पद्धतीने मी दुसरा लाडूसुद्धा तुम्हाला बांधून दाखवत आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते. बघा संपूर्ण लाडू तयार झालेले आहे आणि एक लाडू तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. बघा किती छान मस्त असे लाडू तयार झाले. बघा आपले शेंगदाणेसुद्धा मस्त खमंग भाजून झालेले आहेत. आता आपण छान एका वाटीने त्याला क्रश करून घेऊया, त्यामुळे याच्यावर जी साल आहे ती साल पूर्णपणे निघून येईल. बघा बाकीचे जे साल राहिली ते हाताने चोळून चोळून मी पूर्णपणे काढून घेते, किंवा तुम्ही एखाद्या कापडमध्ये घेऊन वरून बेलण्याने सुद्धा असं ठोकू शकता, त्यामुळे पूर्ण शेंगदाण्याची सालसुद्धा निघते. बघा अशा पद्धतीने तुम्ही साल काढू शकता शेंगदाण्याची. त्यानंतर बघा मी संपूर्ण शेंगदाणे पाखडून घेतले आणि याची साल मी पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया आणि संपूर्ण शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत. लाडू पण करण्यासाठी हे शेंगदाणे पूर्णपणे थंड केलेलेच वापरावे. बघा आता मस्त गूळ आणि शेंगदाणे घातलेले आहे. यालासुद्धा आपण पल्स मोडवर छान रवाळ असं याची बारीक करून घेऊया. बघा अशा पद्धतीचं मस्त करून घेतलेलं आहे. तुम्हाला जाडसर जर शेंगदाणे हवे असतील तर थोडीशी जाडसर भरड तुम्ही ठेवू शकता, ते सुद्धा आपले लाडू शेंगदाण्याचे खूप छान होतात. त्यानंतर जे बघा थोडंसं राहिलेलं जे ते दुसऱ्या बॅचमध्ये आपण मिश्रण तयार करून घेऊया. त्यानंतर जो राहिलेला गूळ आहे तो सुद्धा आपण घालून घेऊया आणि मिश्रण संपूर्ण फिरून घेऊया. मस्त खमंग असे लाडू तयार होतात. लहान मुलांना किंवा तुम्ही वर्कआउट जर करत असेल तर त्यांना एक असा रोज असा एक लाडू तुम्ही बनवून देऊ शकता मुलांना. भरपूर याच्यामध्ये कॅल्शियम आहे, आयरन आहे, पौष्टिक असा हा लाडू तयार होतो. बघा आता संपूर्ण मिश्रण हाताने सुद्धा मी व्यवस्थित एकजीव परत करून घेत आहे. यामध्ये गुळाचा खडा वगैरे काही राहिला असेल तर तो निघून येईल. बघा आता मस्त बघा किती मऊसूत असा मस्त हा लाडू आपला तयार होतो. बघा लगेच असे लाडू पटापट बांधल्या जातात. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणीही करू शकतं. बघा किती छान असे हे लाडू तयार होतात. तुम्ही उपवासासाठी असे लाडू तुम्ही करून ठेवू शकता. बघा किती छान आपले लाडू तयार होत आहे. बघा आपले लाडू आता मस्त तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते आहे. बघा संपूर्ण लाडू बांधून झालेले आहेत. आता एक लाडू तुम्हाला तोडून दाखवत आहे. बघा किती छान मस्त लाडू झालेला आहे आपला. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.
हॉटस्पॉट.